आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची सूत्र नक्की कोणाच्या हातात आहेत? व्याजदर कधी वाढतात, कधी कमी होतात, यामागे कोण असतं, असा विचार कधी केला आहे का? चला, आज आपण याच महत्त्वाच्या विषयाचा आढावा घेऊया. हो, अगदी खरंय. देशाच्या मोठ्या आर्थिक निर्णयांच्या मागे एक छोटीशी पण प्रचंड शक्तिशाली समिती असते. आज आपण ह्याच समितीबद्दल जाणून घेणार आहोत. हे सदस्य कोण आहेत, ते काय करतात आणि त्यांचे निर्णय आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर कसा परिणाम करतात, हे सगळं पाहूया. तर या समितीचे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे अगदी पहिलं काम आहे महागाई नियंत्रणात ठेवणं. सोप्या भाषेत सांगायचं तर मौद्रिक धोरण समितीचं मुख्य काम आहे महागाईवर लक्ष ठेवणं. कारण किमती जर नियंत्रणाबाहेर गेल्या तर अर्थव्यवस्थेच्या वाढीला खीळ बसते. त्यामुळे वाढ आणि किमतींमधला समतोल साधणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. आता बघा, रिझर्व्ह बँकेला एक स्पष्ट लक्ष्य दिलेलं आहे. महागाई चार टक्क्यांवर ठेवायची आहे. अर्थात यात थोडी लवचिकता आहे, म्हणजे दोन टक्के कमी किंवा जास्त चालू शकतं. याचाच अर्थ महागाई दोन ते सहा टक्क्यांच्या सुरक्षित कक्षेत राहिली पाहिजे. चला तर मग आता ओळख करून घेऊयात त्या लोकांची जे हे महत्त्वाचे निर्णय घेतात. ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण या संपूर्ण समितीत फक्त सहा सदस्य आहेत. हो, फक्त सहा लोक, जे देशाच्या कोट्यावधी लोकांवर परिणाम करणारे निर्णय घेतात. या समितीची रचना खूप विचारपूर्वक केलेली आहे, ती म्हणजे तीन अधिक तीन. यातले तीन सदस्य रिझर्व्ह बँकेचे असतात, ज्यात स्वतः गव्हर्नरही असतात, आणि उरलेले तीन सदस्य हे सरकारनं नियुक्त केलेले बाहेरील तज्ज्ञ असतात. यामुळे काय होतं तर बँकेचा अनुभव आणि बाहेरील जगाचा दृष्टिकोन यांचा एक उत्तम समतोल साधला जातो. खरं तर या रचनेमागे एक मोठा विचार होता. तो म्हणजे निर्णय कोणत्याही एका व्यक्तीच्या इच्छेनुसार होऊ नयेत, तर ते अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह असावेत. बरं, मग हे सहा सदस्य एकत्र येऊन निर्णय नक्की कसे घेतात? त्याची पण एक ठरलेली प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया अगदी स्पष्ट आणि लोकशाही पद्धतीची आहे. वर्षातून किमान चार वेळा बैठक होते. प्रत्येक सदस्याला एक मत देण्याचा अधिकार असतो आणि समजा कधी मतांमध्ये बरोबरी झालीच तर आरबीआय गव्हर्नर आपलं निर्णायक मत देतात. आणि हो, अजून एक महत्वाची गोष्ट. कुठलाही निर्णय घेण्यासाठी बैठकीला किमान चार सदस्य हजर असणं बंधनकारक आहे. यातून या समितीच्या कामाचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं. आता आपण त्या मुख्य साधनाबद्दल बोलूया, जे वापरून ही समिती संपूर्ण अर्थव्यवस्थेवर प्रभाव टाकते. याला म्हणतात Repo Rate. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एम पी सीच्या हातातलं एक शक्तिशाली बटण आहे. हा दर वाढवला की बँकांना आरबीआयकडून कर्ज घेणं महाग होतं आणि कमी केला की स्वस्त, आणि याचा थेट परिणाम आपल्या सगळ्यांच्या कर्जाच्या हप्त्यांवर होतो. हे टेबल बघा. रॅपो दरामुळे आरबीआय बँकिंग सिस्टममध्ये पैसा टाकते आणि रिव्हर्स रेपो दर म्हणजे बरोबर याच्या उलट. जेव्हा बँकांकडे जास्त पैसा असतो तेव्हा तो पैसा त्या आरबीआयकडे ठेवतात. या दोन्ही दरांमुळे बाजारातला पैशाचा प्रवाह नियंत्रित राहतो. पण समजा जर या समितीला दिलेलं महागाईचं लक्ष्य गाठता आलंच नाही तर तर काय होतं? त्यासाठी सुद्धा एक यंत्रणा आहे.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण ह्या समितीच्या कामाला थेट जबाबदारी जोडलेली आहे. म्हणजे त्यांच्या कामाचे काहीतरी ठोस परिणाम असतात. नियम अगदी सरळ आहे. समजा महागाई सलग तीन तिमाहीपर्यंत, म्हणजे नऊ महिने, त्या ठरलेल्या दोन ते सहा टक्क्यांच्या कक्षेबाहेर राहिली, तर ते समितीचं अपयश मानलं जातं. आणि असं झाल्यावर समितीला सरकारला एक अहवाल द्यावा लागतो. त्यात त्यांना सांगावं लागतं की असं का झालं, ते आता काय उपाययोजना करणार आहेत आणि परिस्थिती पूर्वपदावर यायला किती वेळ लागेल. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट होते की एम पी सी ही आपल्या अर्थव्यवस्थेसाठी खूप महत्वाची आहे. थोडक्यात सांगायचं तर एम पी सीमुळे निर्णय घेण्याची प्रक्रिया अधिक संस्थात्मक बनते, धोरणांमध्ये पारदर्शकता आणि विश्वासार्हता येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या आर्थिक स्थिरतेचा पाया मजबूत होतो. आणि शेवटी हाच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, जेव्हा तज्ज्ञ लोक एकत्र येऊन अर्थव्यवस्थेचा सुकाणू सांभाळतात, तेव्हा आपलं आर्थिक भविष्य खरंच अधिक सुरक्षित हातात असतं का? यावर नक्कीच विचार करायला हवा.